अवधूत चिंतन जय गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आज आपण स्वामी समर्थ यांच्याच विषयी माहिती घेणार आहोत, परंतु त्यांचे आणि प्रिय शिष्य श्री शंकर महाराज यांविषयी माहिती बघूया. श्री शंकर महाराजांना श्री स्वामी समर्थांचे शिष्य मानले जाते. शंकर महाराजांनी अक्कलकोट येथे स्वामी समर्थांच्या समाधीचे दर्शन घेतले होते आणि ते स्वामी समर्थांना आपले गुरु मानत असत. मग त्यांची गुरु शिष्य परंपरा बघूया. शंकर महाराज हे दत्तात्रेय संप्रदायातील एक महत्त्वाचे संत मानले जातात. त्यांनी स्वामी समर्थांना आपले गुरु मानले आणि त्यांच्याकडून आध्यात्मिक मार्गदर्शन घेतले. बघा, मागच्या आठवड्यात गिरनार येथे गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री दत्तगुरू यांच्या मंदिरासमोर किंवा त्या भागामध्ये श्री शंकर महाराजांसमान हुबेहूब एक व्यक्ती दिसले होते आणि एक दैवी चमत्कार मानला गेला होता. मग अक्कलकोटमधील शंकर महाराजांची भेट ही स्वामी समर्थांच्या समादर्शनातून होते. ही आख्यायिका आहे. त्यांनी स्वामी समर्थांना आपले गुरु मानले आणि त्यांच्याप्रती अपार श्रद्धा ठेवली. मग शिष्य म्हणून कशी मान्यता मिळाली की ते शिष्य आहे असे अनेक भक्त मानतात, ओळखतात, त्यांचा आदर करतात. त्यांच्या गुरु शिष्य परंपरेचा वारसा आजही भक्त मोठ्या श्रद्धेने जपतात. मग श्री शंकर महाराज यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. त्यांचा जन्म अंदाजे 1800मध्ये मंगळवेढे पंढरपूर येथे उपासनी कुटुंबात झाला. कार्यकाळ 1800 ते 1947मध्ये. स्पर्श दिशा स्वामी समर्थ अक्कलकोट. समाधी पुणे येथे धनकवडी 24 एप्रिल 1947. मग त्यांच्याविषयी सविस्तर माहिती बघूया. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांच्या समाधीचा दिनांक वैशाख शुद्ध अष्टमी शके 1869 म्हणजे 24 एप्रिल 1947 सोमवारी आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, पण बालपण, माता-पिता, शिक्षण, गुरु साधना, शिष्य संप्रदाय इत्यादींचा तपशील हवा तसा मिळत. त्यांनीच एकदा म्हटले होते की आम्ही कैलासहून आलो, नावही शंकर. ते खरंच शिवाचे वैराग्यसंपन्न अंशावतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे, जे सटाणा तालुक्यात येते. तिथे कोणी चिमनाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूल बाळ नव्हते. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. ते त्या दृष्टांतामध्ये रानात गेले. तिथे त्यांना हा 2 वर्षाचा बाळ मिळाला, म्हणजे ते बाल्यावस्थेत होते. शंकराचा जो प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर ठेवले. जसं जानकी हे नाव सीतेचे नाव, ती जनक राजाला जमिनीत मिळाली. जननी म्हणजे माता भू, म्हणून तिचं नाव जानकी. तसंच यांचेही नाव शंकराचा प्रसाद म्हणून शंकर ठेवले. शंकर या माता पित्याजवळ काही वर्ष राहिला. नंतर या बाळाने माता पित्यांनाच आशीर्वाद दिला, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आशीर्वाद घेऊन शंकर बाहेर पडला. आता बघू काय आहे निश्चित. नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमके एक नाव नाही, ते अनेक नावांनी वावरत. शंकर या नावाप्रमाणे सुपड्या, कुंवरस्वामी, गौरीशंकर अशा नावानेही ते ओळखले जातात. ही नावे कळली एवढेच. आणखीही काही नावांनी ते वावरत असावेत. नाव जसे एक नाही तसेच त्यांचे रूपही. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्र असाही केलेला आढळतो. डोळे मोठे होते, ते अजानुबाहू होते. तुम्ही चित्रात बघू शकता त्यांचे डोळे किती मोठे होते, त्यांचे हातही किती मोठे होते, जे चित्र मी स्वयं काढले आहे. त्यांचे गुडघे वर करून बसण्याची पद्धत होती, तुम्ही चित्रात बघू शकता. हे असे रूप वेगळ्या अर्थाने बहुरूपी. ते कधी एका स्थानी नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक नगर, पुणे, हैदराबाद, तुळजापूर, औदुंबर, श्रीशैल्य अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. सांगितली एवढीच स्थाने असतील असेही नाही, ते बऱ्याच ठिकाणी फिरले. ते एकदम भटकंतीवर बघायला मिळतात त्यांचा चेहरा अवतार पाहून. म्हणजे शंकर महाराजांचे नाव, रूप, स्थान सांगणे कठीण आहे, कारण खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्न होते म्हणून शंकर होते. त्यांना घर संसार नव्हता. श्री शंकर महाराज योगीराज होते याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते स्वतः मात्र नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपले योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नावलौकिक वाढतो, धन दौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धन दौलत नावलौकिक या शिष्य परिवारादी उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धीच्या मागे लागले नाहीत. पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होते हे चिकित्सक विद्वानांनी मान्य केले होते. आचार्य अत्रे, न्यायरत्न विनोद यांच्याकडेही प्रकांड पंडित शंकर महाराजांना मानित. हे विद्वान त्यांची योग्यता जाणून होते. ते म्हणत, मला जाती धर्म काही नाही. ते स्वतः खरोखरीच सर्वांशी समभावाने वागत. त्यामुळे त्यांच्याकडे मुसलमानही येत. एका मुसलमानाने त्यांना आपली काही अडचण सांगितली. शंकर महाराजांनी त्यांना काय सांगावे, अरे तू नमाज पढत नाहीस, नमाज पढत जा.
तुझी अडचण दूर होईल. ते काय शिकले होते कुणास ठाऊक, पण काही दीडशहाण्या विद्वानांना त्यांनी अस्खलित इंग्रजीतून उत्तर दिले. त्यांना इंग्रजीचे ज्ञान कसे नि कुठे झाले कोणास ठाऊक. पुण्यात आप्पा बळवंत चौक प्रसिद्ध होते. आप्पा बळवंत मेहेंदळे यांचा वाडा चौकातच होता. बळवंतराव मेहेंदळे हे पानिपतच्या लढाईत लढले होते. त्यावेळी आप्पा बळवंत हा केवळ 12 वर्षांचा होता. सरदार मेहेंदळे यांचा वाडा होता म्हणून त्या चौकाचे नाव आप्पा बळवंत चौक होते. मेहेंदळे यांच्या घराण्यातील ताईसाहेब मेहेंदळे शंकर महाराजांमुळे प्रसिद्धीस आल्या. तर बघूया आपण. एक दिवस शंकर महाराजांनी ताईसाहेब मेहेंदळे यांच्या गळ्याला बोटाने स्पर्श केला आणि सांगितले, ज्ञानेश्वरी सांग. ताईसाहेब ज्ञानेश्वरींचे प्रवचने करू लागले. मग ताईसाहेबांचे मेहेंदळे यांची प्रवचने बघूया. ताईसाहेब मेहेंदळे आपल्या वाड्यातच प्रवचने करीत. मेहेंदळे वाड्यात वरती माडीवर मोठा दिवाणखाना होता. तिथे ही प्रवचने चालत. तो मोठा दिवाणखाना श्रोत्यांनी भरून जात असे. त्यांच्या मुखातून साक्षात सरस्वती अवतरायची. बघा, त्यांचा आवाज सुमधुर संगीतमय होता. त्या वेदोपनिषदांची आचार्यांची अवतरणे देण्याच्या भानगडीत सहसा पडत नसत. पण वेदांत, योगशास्त्र अशा काही अभूतपूर्व रीतीने सांगत की प्रगाढ पंडितांनी माना डोलवाव्या. त्या ज्ञानेश्वरी सांगत. पण ज्ञानेश्वरीची काव्यमयता, शास्त्रीयता, वैचारिक सुसंगती नि झेप त्यांच्या प्रवचनातून अनायासे प्रकट होई. विशेष असे त्यांचे पतीही त्यांची ज्ञानेश्वरी ऐकायला बसत. ताईसाहेब मेहेंदळ्यांची प्रवचने ऐकायला काही वेळा शंकर महाराजही. मेहेंदळे पती-पत्नीची त्यांच्यावर प्रगाढ श्रद्धा होती. तर आपण पुढील कथा पुढे ऐकूया. धन्यवाद.